बघताय काय, करून बघणार आहे ना? हिवाळ्यासाठी पौष्टिक अशी झटपट रेसिपी, तेही अगदी एक कप तांदळाच्या पिठामध्ये. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हिवाळ्यासाठी पौष्टिक, हाडं मजबूत करणारी, पोटाला हलकेपणा आणि शरीराला ऊब देणारा मस्त असा हा पदार्थ तयार करूयात. तर त्याच्यासाठी मी इथं एक कप भर तांदळाची पिठी घेतली. आता ही एक कप तांदळाची पिठी आणि तेवढंच पाणी, जेवढी पिठी तेवढं पाणी, या प्रमाणात तुम्ही कितीही वाढवू शकता. तर जेवढी पिठी तेवढंच पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. आता हे पाण्याला चांगली उकळी आली, खळखळ पाणी उकळलं की नाही की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा. त्यानंतर चिली फ्लेक्स गरजेनुसार आवडीनुसार घालून घ्या. आणि आता यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अगदी मुठभर घाला, रंग पण मस्त येतो आणि चव पण छान येते. आता हे सगळं उकळलं, एकजीव झालं, रंग चिली फ्लेक्सचा कोथिंबीरीचा दिसायला लागला की ही जी तांदळाची पिठी आहे ती या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायची. आता हे थोडंसं कोरडं होतं पण काही हरकत नाही, फक्त पिठी घातल्यानंतर हलवत राहायचं आणि पटकन गॅस बंद करायचा, म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे ना ते करपणार नाही. आणि हे आता दडपून ठेवायचं. एक दोन मिनिटानंतर पुन्हा एकदा हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. आता हे आपण एका ताटामध्ये, प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये कशामध्येही काढून घेणार आहोत आणि छान एकसारखं मळून घ्यायचं. हो, पण थोडंसं गार होईतोपर्यंत थांबा. अगदी गरम गरम असताना मळायला घेतलं ना तर हाताला चटका बसेल आणि गरम असताना मळायची पण काही गरज नसते. तर कोमट झाल्यानंतर काढून घ्यायचं आणि गरजेनुसार पाण्याचा हात लावायचा आणि हे मिश्रण जे आहे ते छान एकसारखं एकजीव मळून घ्यायचं. अजिबात गुठळ्या होत नाहीत किंवा अगदी कोरडं पण हे मिश्रण होत नाही. आता गुठळ्या का होत नाहीत हे सांगते. जरी कढईमध्ये गुठळ्या झाल्या ना तरी नंतर आपण गार पाण्याच्या हाताने छान एकसारखं मळून घेणार आहोत, त्यामुळं गुठळ्या अजिबात होत नाहीत. तर असं हे मळून घ्यायचं, नंतर पुन्हा एकदा पाण्याचा हात लावायचा आणि एकसारखा गोळा करून घ्यायचा. आता या गोळ्याचे आपल्याला तीन भाग करून घ्यायचे, तीन किंवा चार, जेवढे तुम्हाला हवेत ना, म्हणजे जितके पातळ बॉल्स हवेत तितकं लहान गोळे तुम्ही करून घेऊ शकता. आता एवढ्या पिठाचे मी तीन गोळे करून घेतलेत. आता हे गोळे हातावरती थोडेसे वळायचे आणि नंतर पोळपाट घ्यायचं आणि पोळपाटावरती वळून घ्यायचे. छान अशा वळकुट्या तयार करायच्या. एवढ्या मिश्रणाच्या लांब म्हणजे अगदी पोळपाटभर अशा तीन वळकुट्या तयार होतात. एक मधली मी छोटी केली आणि दोन मोठ्या केल्या. व्यवस्थित आकार द्यायचा.
आमच्याकडं ना हिवाळ्यात दरवर्षी हा पदार्थ केला जातो. याच्यामध्ये तीळ असतात, त्यामुळे तीळ पौष्टिक आणि लागतोही चमचमीत. अगदी गरम गरम सॉसमध्ये बुडवायचं आणि खायला घ्यायचं. जेवढा गरम असेल ना तेवढा छान लागतो. आणि हो, गार झाल्यावर सुद्धा तुम्ही वरून शेंगदाण्याची चटणी घालून खाऊ शकता बरं का. त्यामुळे दोन्ही पद्धतीनं खायला काहीच हरकत नाही. आणि एवढा चविष्ट पदार्थ एकदा होऊन जायलाच पाहिजे की नाही. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला आहे तिथं लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर आता आपण पुढच्या स्टेपकडे जाऊयात. इथं मी आधीच पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यावरती चाळणी ठेवली होती आणि त्या चाळणीवरती आता हे जे रोल आहेत ना ते ठेवून देऊयात आणि झाकण घालून फक्त तीन मिनटं घड्याळ लावून तीन मिनटं एक वाफ काढायची. आता तीन मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते की वाफ कशी आली आहे ती. हो, पण हे झाकण लावताना वाफ अजिबात जाणार नाही, घट्ट झाकण बसेल याची काळजी घ्या. अगदी व्यवस्थित झाकण बसलं की नाही की वाफ मस्त येते आणि मोठ्या गॅसवरती वाफ काढली तरीही चालेल. आता ही वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या रोलचा मगाचा रंग कसा होता आणि आत्ताचा रंग कसा झाला. रंग बदलला याचा अर्थ आपले रोल मस्त असे उकडले गेलेत. आता हे काढून घ्यायचे, ते पण गार करायचे आणि गार केल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या मापामध्ये याचे तुकडे करून घ्यायचे. आता पुढं जाऊन खरं तर याच्यामध्ये ट्विस्ट आहे आणि ते ट्विस्ट काय आहे बघा. एकदम छान चव यायसाठी याच्यामध्ये काय काय वापरले ना ते पुढं जाऊन सांगते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला यातल्या ट्रिक्स आणि टिप्स नक्की कळतील. इथं मी पहिली सुरी घेतली होती ना ती थोडीशी जाड होती आणि त्यामुळं त्या सुरीच्या दात्र्यांना पीठ चिटकत होतं, म्हणून मग सरळ दुसरी सुरी घेतली आणि हव्या त्या आकाराचे काप कापून घेतले. आता बघा, हे काम तर एवढं सोपं असतं आणि हो, आत्ता काळजी करू नका, हे चिकटतायत ना चिटकू देत, पुढं जाऊन अजिबात चिकटणार नाही आहेत. त्यासाठी पण एक ट्रिक आहे, सांगते. मी खात्री देऊन सांगते की एकदा जर का तुम्ही हा पदार्थ केलात ना तर नेहमी नेहमी करत राहाल. आणि मुलांना जे बाहेरचे मसाले आवडतात ना तेच मसाले अगदी वेगळ्या पद्धतीनं आपण वापरून पौष्टिक असा पदार्थ तयार करतोय. तर आता हे हव्या त्या आकारात आपण कट करून घेतलेले आहेत.
हे जर का रोल पूर्ण गार झाले ना तर अजिबात चिटकत नाहीत आणि अगदी चिकटतात असं वाटलं ना तर त्यासाठी एक टीप सांगते. हाताला आणि सुरीला थोडंसं तेलाचं बोट लावून घ्या आणि मग कट करा, म्हणजे मग तुमचा व्याप थोडासा कमी होईल आणि भरभर कट दिले जातील. आता तुम्ही बघा, एक कप पिठामध्ये एक मोठा बाउल भरून आपले हे मस्त असे रोल तयार झालेत. म्हणजे अगदी पोटभरीचा आणि सगळ्यांना पुरेल असा हा नाश्ता तयार होईल. आता ही कढई तापत ठेवूयात, त्यात एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये भरपूर असे तिळे घालून घ्यायचे. अगदी एक मूठभर जरी तिळे घातलेत ना तरीही चालेल. आणि या तिळावरती हे कट केलेले रोल घालून घ्यायचे आणि छान हलवायचं. जसं जसं तुम्ही हलवत राहाल ना तसं तसं चिकटलेले हे जे गोळे आहेत ते अगदी वेगळे वेगळे होतात आणि वरून खरपूस असे भाजले जातात. खरपूस भाजेतोपर्यंत परतत राहायचं आणि याच्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत सिक्रेट मसाले. सिक्रेट मसाले जे तुमच्या घरातल्या लहानांना खूप आवडतात आणि विकतच्या प्रत्येक पदार्थामध्ये वापरले जातात असे हे मसाले घालून घेऊयात. आता आपल्याला मसाल्याची चव टिकवून ठेवायची म्हणून पहिल्यांदा काय करायचं तर हे छान परतल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि छान तेलावरती परतून घ्यायचं. एकदा गरम तेलात आपण परतले, नंतर थोडंसं गार तेल घातलं आणि हे गार तेल घातलं की नाही की मसाले जे असतात ना त्याची चव अगदी आहे तशी राहते, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि त्याची चव पण पदार्थाला छान टिकून राहते. शेवटच्या घासापर्यंत चमचमीत लागतात. तर इथं मी एक चमचा चाट मसाला, एक चमचा ओरिगानो असं दोन हे म सिक्रेट मसाले घालून घेतले. पुन्हा एकदा आपण हे छान परतून घेणार आहोत आणि व्यवस्थित अगदी खरपूस लालसर रंग येतोपर्यंत परतले गेले की नाही की मग याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला टोमॅटो सॉस घालायचं. टोमॅटो सॉस घातल्यानंतर हे सगळं छान परतवून घ्यायचं. आता बघा, टोमॅटो सॉसचा सुद्धा रंग एकदम छान येईल. हो, पण टोमॅटो सॉस घातल्यानंतर मात्र गॅस पूर्ण बंद करून घ्या, म्हणजे सॉसचा रंग अजिबात जाणार नाही. आणि चला पटकनच सर्व करा. हे तुम्ही वरून शेंगदाण्याची चटणी घालूनसुद्धा खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, असंही खाऊ शकता. आवडला ना व्हिडिओ? चला पटकन लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.